शिष्य आपल्या गुरुपासून शिकतात आणि त्यानंतर तो संदेश आहे तो आत्मसात करतात, त्यावर चिंतन करतात, तो आपला स्वभाव बनवतात आणि त्याप्रमाणे ते वागू लागतात. आणि जेव्हा जे वागू लागतात तेव्हा इतरांना देखील त्यांना त्यांची जाणीव होते आणि ते देखील त्यांची शिष्य बनतात. म्हणजेच अनेक शिष्य बनावेत म्हणून आज गुरूंची अधिक गरज आहे. म्हणून लोकांनी आपल्या शब्दाद्वारे आणि आपल्या कृतीद्वारे, उदाहरणाद्वारे लोकांना शिकवावं की प्रभू येशू हाच आपल्या सगळ्यांचा तारणार आहे. म्हणून ख्रिस्ताची सुवार्ता साऱ्या जगात पसरली आणि हजारो आणि लाखो लोक त्या येशूचे शिष्य बनले आणि ते देखील आता हळूहळू गुरु बनून शिष्य बनत आहेत.